हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर पाहू शकताय इथं त्या पिशव्यांमध्ये जी रोपं लावलेली होती, तर असेच आंबे खाऊन टाकलेले होते ना, त्याच्यात खूप साऱ्या अशा रोपं तयार झाली होती. मग ती रोपं खांडून त्याच्यामध्ये लावून दिलेली आहे. त्याला पाणी घालतोय. नारळ सॉरी आंबे त्याच्यापासून आंब्याची लागवड करता येईल झाडांची, आणि कलम करून ते आपल्याला जो पाहिजे त्या आंब्याचा कलम करून घेता येईल. या हेतूने ते मिस्टरांनी करून ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे पहा, तुम्हाला खूप सारे अशी पपईची झाडं दिसतील. तर पपई खूप लावलेली होती मी तिथे. पपईच्या पण अशाच ब्या टाकून ठेवलेल्या होत्या, त्या गाडल्या. खूप सारी पपईची रोपं तयार झाली, मग ती लावून दिली. म्हटलं घराजवळच ह्या बाजूला लावलेली आहेत, अगदी समोर वगैरे नाही आहेत. मोकळ्या जागेमध्ये पॅसेजमध्ये ते लावून दिलेत आणि खूप सारे लावलेत. खूप सारे त्याला मोठ्या झाडांना पपया आल्यात, तुम्हाला मी दाखवलेले पण आहेत. आणि त्यानंतर आहे ना, आता जी मोकळी जागा होती, पावसाळ्यामध्ये सगळीकडं पाणी असतं, त्याच्यामुळं मोकळ्या जागेत पण नुसतं थोडंसं मी हे करून बिया लावून दिल्या, राजमा आणि काळेवाल. तर खूप छान आलेत, अगदी खायला आलेत आत्ता. तर असं आपण करू शकतो. अगदी छोट्या छोट्या जागेचा आपण पावसाळ्यात वापर करून तिथपर्यंत पाणी जात नाही तिथं आपण लावू शकतो. तर आळू खूप सारी लावलेली आहे. ज्या वेली होत्या त्या पण लावलेल्या होत्या, जी कारलं म्हणता येईल, पुन्हा भोपळा, पण त्या बिया काही इतक्या जास्त उतरलेल्या नाही आहेत. तर दरवर्षी असंच होतं, त्या जास्त प्रमाणात उतरत नाहीत. तर हे पहा, या बाजूनी आहे वॉल कंपाऊंड. तर त्या कंपाऊंडला ही काटेरी जी झुडपं लावलेली आहेत, तर ती काटेरी झुडपं आहेत ना, तर ती कागदी फुलं आहेत, राणी कलर, सफेद, नारंगी, खूप सारे त्याच्यामध्ये कलर आहेत. तर ती या बाजून लावलेले, पण त्याचे काटे इतके मोठे मोठे आहेत ना, खूप सारे तरी काटे टोचतात अगदी हाताला, पायाला. आणि तो जर काटा टोचला ना, तर इतकं म्हणजे बऱ्याच वेळा अशी तिथे त्या जागेवर चुनचुन चुनचुन चालते. असे मोठे काटे आहेत आणि ते काटे तोडले की त्यानंतर ते खाली पडून एखादा काटा जर टोचला की खूप सारं म्हणजे त्रास होतो. तर अशा पद्धतीचे इकडून हे काटेरी कुंपण आहे. तर ऊस पाहू शकताय. तर ह्या ऊसामध्ये बऱ्याचदा बिबट्या आढळलेला होता. तर पाहू शकताय तुम्ही, लपायला त्यांना जागा असली की बिबट्यांचा तिथे जास्त वावर हा होत असतो. तर मिस्टर होते माझ्यासोबत, मी एकटी म्हणजे अशा परिसरातून तरी मी एकटी फिरतच नाही, मला भीती वाटते. मिस्टर असल्यामुळे आम्ही आलेलो होतो. आणि इकडे तुम्हाला दाखवते, ही जी आपली नदी आहे कुकडी नदी, तर ती इकडून जात आहे. तर मी तो तुम्हाला परिसर दाखवते. तर चला म्हटलं फिरूयात आपण, म्हणून आम्ही आलेलो होतो. तर त्या बाजूला गेलो असता मस्त नदीचं दर्शन झालं. छान असं नदीला पाणी आहे. नदीचं पात्र खूप मोठं आहे. पूर्ण भरून नदी चाललेली आहे पाण्याने. आणि अगदी उन्हाळ्यातसुद्धा आपल्या नदीचं पाणी आटत नाही, स्वच्छ पाणी असतं अगदी. कारण धरण अगदी जवळच असल्याकारणाने पाण्याचं जे थोडंसं लिकेज वगैरे असतं ते नेहमी इथे चालू असतं. पाण्याची अजिबात कमतरता भासणार नाही असा हा आमचा परिसर आहे. पाण्याचे आधी ना खूप त्रास काढलेले आहेत लोकांनी, सगळ्याच लोकांनी. अगदी लांबून पाणी, आता घरोघर नळ आहेत, त्याच्यामुळं आता बराचसा ताण वाचलेला आहे. आणि छान असं आता तुम्हाला सांगते, इथं पाणी भरपूर प्रमाणात आता तुम्हाला बघायला मिळेल. कुठेही गेलं तर नदी, नाले, कालवे, कालव्यांमुळं खूप साऱ्या ठिकाणी आता पाणी गेलेलं आहे. लोकांच्या पाण्याच्या बऱ्याचशा समस्या आता दूर झालेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे लहान असताना आम्ही त्या पाणी काढायचे तर विहिरीतून ज्यावेळेस पाणी काढत होते ना, तर त्या विहिरीवर आहे ना चाक असायचं, त्याच्या चाकाने पाणी काढायचे. तर अगदी थोडंसं पाणी यायचं. ज्या नदीला ते जे विहिरीला हे असतात ना पाण्याचे, तर त्याच्यातून अगदी थोडासा नळ चालू व्हायचा की तेवढंच पाणी. तर अक्षरशः रात्रीचंसुद्धा पहाटेसुद्धा पाणी आणलं आहे, ओढायचं पाणी, हंडे भरायचे, ते हंडे घरी नेऊन ठेवायचे. डोक्यावर तीन तीन हंड्याच्या खेपा, हातात कळशी असं सुद्धा नेलेलं आहे. खूप सारा पहिल्या लोकांनी त्रास काढला आहे. आता खरंच सगळ्यांना सुखाचे दिवस आलेले आहेत, आनंदाचे दिवस आहेत, सुख आहे, सुखसुविधा आहेत. आनंद तर काय आपल्या मान्यावरच असतो. आता इतका हा लोकांनी त्रास काढला आहे. परिसर पाहू शकता, अगदी हिरवागार झालेला आहे. छान असा फुलला आहे परिसर, मस्त वाटते वातावरण. याच्यापेक्षा म्हणजे हे काय असू शकतं, शहरातलं आपण वातावरण पाहतो, पण शहरात आता खरोखर कधी जर गेलं ना तर घुसमट होते आहे.
गावाकडची एकदा सवय लागली का त्या माणसांना शहराकडे काही जास्त दिवस जमत नाही. तर आता पुन्हा चाललो होतो. तर पाहू शकता हा पण परिसर सुंदर आहे आपला. इथं आता हे तणनाशक वगैरे मारल्यामुळे इथं तुम्हाला गवत दिसणार नाही, नाही तर इथं पण कमरे इतकं गवत असतं. रस्ता मोकळा ठेवलेला आहे जाणे जा ये करण्यासाठी. विचूकाटा काहीसुद्धा सगळ्याच गोष्टींची भीती माणसाला असते. तर आलेलो आता आम्ही चाललेलो आहे पुन्हा घराकडे. तर ही अशी परिस्थिती आधी पूर्वी असायची. आता खरंच म्हणजे लोक थोडीशी सुखमय जीवन जगतात आहेत. त्यावेळेस खूप त्रास होता आणि खूप सारं अवघड होतं. तर झाले आता पाहू शकता आपल्या घराचा परिसर. तर इकडं आपलं घर आहे आणि त्यानंतर इथंच आम्ही राहतो. त्यानंतरचा हा आजूबाजूचा परिसर पाहू शकताय, छान आहे, सगळं वातावरण सुंदर आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात माणिकडोह हे गाव आहे आपलं. तर अगदी पश्चिम पट्ट्याला आपलं हे गाव आहे. शिवनेरी किल्ल्यापासून अगदी 7 किलोमीटर, तसेच लेण्याद्रीचा जो गणपती आहे त्यापासून सुद्धा जवळजवळ 7-8 किलोमीटर असं आपलं गाव आहे. तर सगळं काही अगदी जवळ आहे. नाणेघाट रोडलाच लागून आपलं गाव आहे. तर तुम्हाला हा परिसर मी थोडक्यात दाखवला. तर त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर मी ह्या केसावर जे फुगे वगैरे असतात, केसावर जे भांडे असतात, तर ते आलेले होते. तर भांडी खरंच क्वालिटी हलकी आहेत पण छान आहेत. सगळ्या प्रकारची छोटी छोटी इथे भांडी भेटतात. तर ती पाहत होतो आम्ही. त्यानंतर फुगे पहा, या पद्धतीने हे ह्यांनी फुगे आणले होते. 5-5 रुपये एवढूशा फुग्याचे ते घेत होते. फुगा पाहू शकता, आम्हाला वाटलं मोठा फुगा असेल, पाहतो तरी हा फुगा. तर लहान मुलांना काय थोडं काही दिसलं की आम्हाला घ्यायचं असं असतं. फुगा वगैरे हे लहान मुलांचं थोडंसं आवडीचं असतं. तर घेतले मुलांनी, तर म्हटलं जरा वेगळे फुगे आणायचे असं आम्ही सांगत होतो. चला त्यानंतर आता मल्हारला शाळेत नेण्यासाठी आले. शाळेतून आता मल्हार घरी चाललाय. पाणी पिलेला नव्हतं शाळेमध्ये, तेव्हा मी त्याला सांगितलं का तू बॉटलमधलं आता सगळं पाणी संपव. तेव्हा त्याला मी ते पाणी प्यायला रस्त्याने लावलं होतं. मुलं अशी करतात, पाणीच पित नाही आता. तर मला असं वाटायला लागलं आहे की जशी जेवणाची शाळेची घंटा होते तशी पाण्याची घंटाही झाली पाहिजे. अगदी थोडासा मुलांनी अभ्यास कमी केला तरी चालेल, पण खानपानाकडं लक्ष दिलं पाहिजे असं मला तरी वाटतं. तर त्यानंतर पार्सल ऑर्डर केलं होतं, तेही आलं होतं. तर पहिल्यांदाच मी हा टॉप ऑर्डर केलेला आहे, कुर्ती आहे. तर पाहू शकताय तुम्ही, छान आली एकदम, फिटिंग वगैरे खूप सुंदर आहे. कलर पण ठीक आहे. तर ही मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेली आहे, छान आहे. पूर्ण मला काही व्हिडिओ व्यवस्थित घेता आलेला नाही, हातात मोबाईल होता एका स्टँडला.